नमस्कार, मी समीर गारे, SFI Pune जिल्ह्याचा जॉईंट सेक्रेटरी म्हणून पुणे जिल्ह्यामध्ये काम करतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की नुकतीच एक 15 दिवसापूर्वी जे मध्यवर्ती सेंट्रल किचन जे घोडेगावमध्ये आहे आणि त्या घोडेगावच्या सेंट्रल किचनमधून जवळपास ह्या खेड, आंबेगाव, जुन्नर भागातल्या आश्रमशाळांना जेवण दिलं जातं. 15 दिवसापूर्वी हीच घटना घडली की मुलांच्या जेवणामध्ये गोहे आश्रमशाळेच्या ठिकाणी आळ्या आढळून आल्या. त्यानंतर पुन्हा 8 दिवसांनी जी अजनन सोनावळे आश्रमशाळा आहे तिथंसुद्धा जो मुलांना नाश्ता खाकरा दिला जातो त्या खाकऱ्यामध्ये आळ्या आढळून आल्या. हे प्रकार वारंवार घडत असतानाच पुन्हा एकदा ह्या आदिवासी इंग्रजी माध्यमाच्या आश्रमशाळेमध्ये हे जे गोवर्धन कंपनीच्या मार्फत एका ठेकेदाराच्या मार्फत हे जे गोवर्धन कंपनीचं टेट्रा पॅक जे 200 mlचं पुरवलं जातं, ह्या टेट्रा पॅकमध्ये दुधाच्या आळ्या आढळून आलेली घटना ह्या आज घडलेली आहे आणि खूप गांभीर्याची गोष्ट आहे. जसं सेंट्रल किचनचं जेवण पुरवलं जातं त्याच ती जशी निकृष्ट पद्धत आदिवासी मुलांच्या जीवनाशी खेळ करण्यासाठी चालवली गेली आहे, तसंच पुन्हा एकदा हे गोवर्धन कंपनीचं एक दूध जे ठेकेदारांच्या मार्फत आश्रमशाळेमध्ये पुरवलं जातं ते सुद्धा इतकं निकृष्ट दर्जाचं पुरवलं जाते की मुलांशी हे आदिवासी विकास विभाग आणि संबंधित ठेकेदार, संबंधित यंत्रणा या आदिवासी मुलांच्या जीवनाशी एक खेळ करू पाहते असा आमचा गंभीर आरोप आहे. आणि आम्ही सगळ्यांना आवाहन करतो की येत्या 7 तारखेला आम्ही प्रकल्प कार्यालय घोडेगाव या ठिकाणी बेबंद धरणे आंदोलन सुरू करतोय. आदिवासी मुलांना वसतिगृहामध्ये जो मागेल त्याला वसतिगृहात प्रवेश मिळावा, वसतिगृहाच्या जागा वाढून मिळाव्यात, सेंट्रल किचन पद्धती बंद व्हावी आणि अशा ज्या काही घटना वारंवार घडतात या आश्रमशाळांमध्ये, वसतिगृहांमध्ये जे विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ करणार आहेत, या सगळ्या घटनांना वाचा फोडण्यासाठी येत्या 7 तारखेला आपण सगळ्यांनी, आम्ही सगळे आदिवासी बांधवांना आणि जागरूक नागरिकांना या ठिकाणी आवाहन करतो की आपण सगळ्यांनी 7 तारखेला या आंदोलनाचा भाग व्हावा आणि या बेबंद धरणे आंदोलनामध्ये आपण आपला पाठिंबा द्यावा एवढीच आम्ही विनंती करतो आणि सगळ्यांना सामील होण्याचं आवाहन करतो. धन्यवाद.